नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण कांदा लसूण मसाला कसा मिक्स करायचा ते पाहणार आहोत. उन्हाळी कामामध्ये सर्वजण तिखट बनवतात. हेच तिखट बाजारातून मिरची आणण्यापासून, मसाले आणण्यापासून ती मिरची बारीक करण्यापर्यंत सगळ्यांची गडबड चालू असते. आता हे तयार झालेलं तिखट कांदा लसूण मसाल्यामध्ये कसं मिक्स करायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला मग सुरुवात करूयात. इथे मी 1 ते 1.5 किलो कांदे या आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. कांदे कट करताना तुम्ही मोठेच कांदे वापरा, म्हणजे ते पटकन कट होतात. आता हा कट झालेला कांदा मी कढईमध्ये शिजण्यासाठी ठेवून देणार आहे. कांदा शिजवताना आपल्याला शक्यतो मोठ्याच कढईचा वापर करा, म्हणजे कांदा आपला सुटसुटीतपणे आणि छान असा शिजला जाईल. सुरुवातीला मी गॅस मोठाच केलेला आहे. मोठ्या गॅसवर मी कढईमध्ये कांदा भाजून घेणार आहे. हा कांदा भाजायला साधारण 25 ते 30 मिनिट लागतात. आता हा कांदा आपल्याला एकदम लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मधून मधून हा कांदा आपल्याला सतत हलवत राहायचा आहे, नाहीतर काय होईल, कांदा खालून करपला जाईल. आपल्याला कांदा करपून द्यायचा नाहीये, त्यासाठी आपण कांदा सतत हलवत राहणार आहोत. इथे मी कांदा एकसारखा मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघा, हा कांदा छान असा भाजायला सुरुवात झालेली आहे. गॅस मी मोठाच ठेवलेला आहे. मोठ्या गॅसवरच कांदा पटकन भाजला जातो. थोड्या वेळानंतर कांद्याचा रंग पूर्णपणे बदललेला आहे, लालसर असा कांदा झालेला आहे. आता याच कांद्यामध्ये मी अर्धी वाटी बारीक मीठ घालून घेतलेला आहे. मिठामुळे कांदा पटकन शिजला जातो. अजून आपला कांदा पूर्णपणे शिजलेला नाहीये. एकदम आपल्याला चॉकलेटी रंगाचा होईपर्यंत हा कांदा भाजून घ्यायचा आहे. त्याने चटणी आपली खूपच छान बनते. कांद्यामध्ये मीठ घातल्यानंतर कांद्याला थोडं पाणी सुटतं. हे पाणी आपल्याला पूर्णपणे कांद्यामध्ये मुरून घ्यायचं आहे. कांद्यामध्ये पाणी पूर्ण मुरल्यानंतर यामध्ये आता आपण तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालताना आपण जे रेग्युलर तेल वापरतो तेच तेल ह्या कांद्यामध्ये घालायचं. इथे मी कांदा मुरेल एवढं तेल घालून यामध्ये घेतलेलं आहे. तेल घातल्यानंतर हा कांदा आपल्याला चांगला चॉकलेटी रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे थंड करून तो मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कांदा छान असा भाजलेला आहे आणि त्याला तेलही खूप छान सुटलेलं आहे. आता हा कांदा पूर्णपणे थंड करून आपल्याला मिक्सरमधून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये पेस्ट करताना मी थोडाच कांदा घालून घेणार आहे.
थोडा आपण नंतर बारीक करून घेणार आहोत. सुरुवातीला मी कांदा बारीक करताना यामध्ये काहीही घातलेलं नाही आहे. अशा पद्धतीने आपली कांद्याची पेस्ट तयार झालेली आहे. आता ही तयार झालेली पेस्ट मी बाजूला काढून घेते आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेला कांदाही घालून तोही बारीक करून घेणार आहे. कांदा जरा बारीक झाला की याच कांद्यामध्ये मी लसूणही घालून तो लसूणही या कांद्यासोबत बारीक करून घेणार आहे. कांदा लसूण एकसारखा बारीक व्हावा यासाठी यामध्ये मी 1 चमचा मीठही घालून घेतलेला आहे. मीठ घालताना चटणी मिसळायच्या आधीच मीठ वापरा. चटणी मिसळल्यानंतर मीठ वापरलं तर चटणी आपली पांढरी दिसते. पांढरी होऊ नये त्यासाठी सुरुवातीलाच यामध्ये जेवढं मीठ वापरायचं आहे तेवढं वापरून घ्या. आता कांदा आणि हा लसूण मसाला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे चटणीमध्ये एकसारखा लसूण आणि कांदा मिक्स होईल. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लाल तिखट काढून घेतलेलं आहे. लाल तिखट काढल्यानंतर त्यामध्ये कांदा आणि लसूण बारीक केलेली पेस्ट आपण यामध्ये घालून याची चटणी बनवून घेणार आहोत. तुम्ही हवं तर हाताने सुद्धा याची चटणी बनवू शकता. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये याची चटणी बनवणार आहे. अशा पद्धतीने बघा एकसारखा कांदा लसूण आणि तिखट मिक्स झालेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व मसाला बनवून घेणार आहे. यामध्ये आपल्याला जेवढं मीठ वापरायचे तेवढं सुरुवातीलाच वापरा, नंतर वापरू नका. अशा पद्धतीने मी सर्व मसाला मिक्स करून घेतलेला आहे. आता आपली चटणी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. आता ही चटणी आपण वर्षभर कशीही वापरू शकता. ज्यांना हवी आहे त्यांनी थोडी थोडी करून मिक्स केली तरी चालेल. इथे मी थोडीच मिक्स करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपला लालसर असा कांदा लसूण मसाला तयार झालेला आहे. खूप छान असा रंग याला आलेला आहे आणि याचा सुगंधही खूप छान येत आहे. आता ही चटणी एका हवाबंद डब्यामध्ये भरून कशीही तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.